तर 12,000 की 18,000 कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे लाडक्या बहिणींनी ठरवावे, कृषी मंत्र्यांचं विधान. महाराष्ट्र सरकारच्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांना दर महिन्याला 1500 रुपये दिले जातात. वर्षाला एकूण 18,000 रुपये महिलांना मिळणार आहे. मात्र या योजनेत आता महिलांच्या अर्जाची पडताळणी केली जात आहे. या योजनेचा लाभ घेणाऱ्या महिलांना आता नमो शेतकरी आणि PM किसान योजनेचे पैसे मिळणार नाही आहेत. याबाबत राज्याचे कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांनी मोठं विधान केलं आहे. माणिकराव कोकाटे यांनी म्हटलंय की नमो सन्मान योजनेमध्ये शेतकऱ्यांना पैसे दिले जातात, तसेच लाडकी बहीण योजनेतही महिलांना लाभ मिळतो. या योजनांपैकी कोणत्याही एका योजनेचा महिलांना लाभ मिळणार आहे. त्यामुळे कोणत्या योजनेचा लाभ घ्यायचा हे महिलांनी ठरवायचे. लाडकी बहीण योजना की PM किसान योजनेचा लाभ घ्यायचा हे महिलांच्या आता हातात असणार आहे. तर नमो शेतकरी आणि PM किसान योजनेअंतर्गत प्रत्येकी 6-6 हजार रुपये दिले जातात. त्यामुळे या योजनेमध्ये 12,000 रुपये मिळतात. तर लाडकी बहीण योजनेअंतर्गत वर्षाला 18,000 रुपये मिळतात. त्यामुळे महिलांना कोणत्याही एकाच योजनेचा लाभ घ्यायचा आहे.